दुर्गाताई ज्यावेळेस नगराध्यक्षपदी 10 ते 15 वर्ष राहिल्या, त्यांच्या कालावधीत काम कसे राहिलेले?
एकदम चांगले राहिले, कारण का त्यांनी जे प्रशासकीय जे बिल्डिंग आहे बा, आता पहिले जे अंग्रेज काळातले जे होते बा, 1860ची नगरपालिका आहे आपली, त्या काळात बिल्डिंग जे होत्या ना एकदम जुने खचड झाले होते. आता एकदम RCC आणि एकदम सुंदर आणि एकदम भारी बनलेली आहे. इंदिरा गांधी दर्शनीय, ते तिकडचे जे आसपासले बिल्डिंग आहे, वाचनालय. परत त्याच्यानंतर संगमनेरमध्ये एक पाण्याची टाकी होती, त्यांच्या काळात 7 पाण्याच्या टाक्या झाले. आणि कमीत कमी त्यांचे जे आहे हे आपले गार्डन 27 गार्डन झालेले.
राणीच्या
हा, राणीच्या बागासारखे 27 गार्डन झालेले आणि रोड एकदम सुंदर.
ज्या म्हणजे आता त्यांच्या बाबतीत जनता कशी नाराज वाटते का कशी वाटते?
नाराज नाही आहे. कसं आहे आता ते नवीन पिढीचं कसं आहे का, आता मी 60 वर्षाचं आहे, मला त्यांच्या 60 वर्षाचा कार्यकाळ आहे माहिती. तसं 20 वर्षाचा पोरगा आहे, त्याला फक्त 20 वर्षाचाच माहिती त्याला. तर तेव्हा पोरांचं कसं आहे नेमकं त्यांना कसं विश्वासात घेणं गरजेचं आहे. त्यांना जर ह्यांनी जर विश्वासात घेतलं तुम्ही म्हणतो जी निवडणूक आहे सोपी जाईल.
10 ते 15 वर्षापासून जे त्या नगराध्यक्षपदी होते त्या कालावधीपासून आत्ताच्या कालावधीपर्यंत महत्त्वाचा विषय असतो पाणी. पाणी म्हणजे जीवन आहे. तर या संगमनेर शहरामध्ये पाण्याविषयी कधी टंचाई किंवा काही प्रश्न निर्माण झाले का कधी?
2000 साली जे आहे ना, 2000 साली आपले विश्वासराव मुर्तड नगराध्यक्ष असताना त्यावेळेस पाईपलाईनची आउटलेट जे आहे लोणी धरणाला साहेबांनी मंजूर करून आणले आणि संगमनेरच्या नागरिकांनी त्यांना एक फंड म्हणून हजार हजार रुपये देणगी दिली आणि 1.5 कोटी रुपयाच्या पुढे त्यांनी देणगी गोळा केली संगमनेरची आणि अनेक पैसे जे नामदार साहेबांनी घालून संगमनेरची पूर्ण पाईपलाईन केली आणि ते पाणी अजून 2000 सालापासून आज कमसे कम 15-20 वर्ष झाले एकदम लोकांना स्वच्छ आणि सुंदर पाणी भेटू राहिलं.